नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे. श्रीलंकेजवळ एक कमी दाब असून उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ट्रप लाईन तयार झाली असून यातून बऱ्यापैकी पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. साधारण हे आज राहून उद्या त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या काही जिल्ह्यांमध्ये आजही पावसाळी वातावरण आहे. जवळपास याचा प्रभाव नांदेडपर्यंत आहे. आज तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी गारपीट आणि वादळी पाऊस होईल. मात्र याचा प्रभाव या मॉडेलने चौदा तारखेला कमी होताना दाखवलं आहे. विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस होणार आहे, परंतु त्याचा प्रभाव कमी होईल. या मॉडेलने पंधरा तारखेला पावसाचं वातावरण कमी दाखवलं आहे. मात्र सोळा तारखेला थोडं पुणे किंवा अहमदनगरच्या भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सतरा तारखेलाही थोडं विरळ ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता एकोणीस तारखेला देखील आहे. वीस तारखेला थोडं तेलंगणा, कर्नाटक या भागात पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रातही थोडा दक्षिणी भागात प्रभाव राहू शकतो. एकवीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता दाखवली जाते, कारण एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. दरम्यान केरळच्या दरम्यान हलकं कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज देखील थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये आणि विदर्भात देखील पावसाळी परिस्थिती राहणार आहे. उद्या मात्र हा प्रभाव बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. सोळा तारखेलाही थोडं वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तयार होईल, परंतु प्रभाव फारसा असणार नाही त्यामध्ये. अठरा तारखेलाही थोडं कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरणाची शक्यता. एकवीस तारखेपासून वातावरणात पुन्हा बदल होतोय आणि पश्चिम महाराष्ट्रातून पावसाळी वातावरणाची शक्यता वाढते आहे. ही शक्यता एकवीस तारखेलाही आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात बावीस तारखेला देखील पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे.
सध्या आपण बघतो नांदेड दक्षिणमध्ये पावसाचं वातावरण रात्री तयार झालेलं आहे. मोठं पावसाळं क्षेत्र नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली असं देखील विदर्भात मोठं वातावरण पावसाचं रात्री तयार झालेलं आहे. आता वातावरणाचा प्रभाव हा थोडा नाशिक, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विभागात सरकण्याची शक्यता आहे. एकवीस बावीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत, परंतु हा पाऊस थोडा नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, परभणी, हिंगोली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर असा होण्याची शक्यता आहे. येत्या तीन दिवसात पावसाचं क्षेत्र हे वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये हलक्या स्वरूपात तयार होण्याची शक्यता आहे. पुढील दहा दिवसामध्ये म्हणजे वीस एकवीस तारखेपर्यंत जर विचार केला तर सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव भागातही पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो वर्धा, चंद्रपूर, नागपूर, वाशिम, हिंगोलीच्या दरम्यान कारंजा, पुसद, वणी, उमरखेड, आदिलाबाद या भागात मोठं पावसाळी क्षेत्र रात्रीपासून आहे. हे क्षेत्र जवळपास परभणी, नांदेड, लातूरच्या पूर्वेपर्यंत आहे. जवळपास बीडच्या काही भागात आणि लातूरच्या काही भागात देखील हे पावसाळी क्षेत्र आहे. त्याविषयीचा अंदाज आपण रात्रीच्या व्हिडिओमध्येही दिलेला आहे. हे क्षेत्र सकाळी आणखी विस्तारित होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर थोडं पावसाळी वातावरण सोलापूर, बीडच्या भागात असू शकतं. चौदा तारखेला पहाटे देखील थोडं बुलढाणा, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, बीड असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे चौदा तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होणार आहे. हा पंधरा तारखेलाही कमी राहण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण उत्तरेला तयार होण्याची शक्यता पंधरा तारखेला आहे. यापुढे कोल्हापूर, सातारा, सांगली भागात ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. नगर, नाशिक, धुळे, पुणे जिल्ह्यात थोडं सोळा तारखेला पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत हलक्या स्वरूपामध्ये. सतरा तारखेला देखील अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर विभागात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये अठरा तारखेला पावसाची शक्यता. या भागात एकोणीस तारखेला पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल.
म्हणजे मराठवाडा विदर्भातील प्रभाव कमी होऊन थोडा पश्चिम महाराष्ट्राकडे, दक्षिण मराठवाड्याकडे प्रभाव सरकण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं वीस तारखेला पावसाळी वातावरणाचा अंदाज हे मॉडेल देते. एकवीस तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघतो कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, सोलापूर, पंढरपूर, जवळपास अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणीपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागात पावसाळी वातावरण बावीस तारखेलाही असणार आहे. त्यामुळे या वातावरणात काही बदल होतो का हे आपण बघत राहणार आहोत, कारण हा पुढचा अंदाज असतो आणि यात बदल होण्याची शक्यता अधिक असते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.